Sarabhai Vs Sarabhai मालिका गाजवणारे बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते Satish Shah यांचं 25 ऑक्टोबरला निधन झालं. त्यांच्या जाण्याने संपूर्ण सिनेविश्वात शोककळा पसरली. त्यांच्या अंत्यविधींवेळी बॉलिवूडमधल्या अनेक कलाकारांनी हजेरी लावली. किडनी संबंधित आजाराशी ते लढत होते. अखेर 25 ऑक्टोबरला त्यांची प्राणज्योत मालवली. Satish Shah यांच्या जाण्याने अनेक कलाकारांनी पोस्ट करत भावना व्यक्त केल्यात. मात्र ज्येष्ठ अभिनेते Sachin Pilgaonkar यांनी न्यूज 18ला दिलेली मुलाखत चांगलीच व्हायरल झाली आहे. निधनापूर्वी Satish Shah यांचा त्यांना मेसेज आला होता असं सचिन यांनी सांगितलंय. दोघे खूप चांगले मित्र होतेच, पण त्यांचे कौटुंबिक संबंध सुद्धा होते. सचिन यांनी सोशल मीडियावर Satish Shah यांच्याशी झालेला शेवटचा मेसेजही पोस्ट केलाय. मित्र गमावल्याचं दुःख त्यांनी व्यक्त केलंय. Satish Shah यांच्या निधनाच्या एक दिवसांनंतर पिळगावकर यांनी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली आहे. हा माझा मित्र Satish Shah याने काल दुपारी 12:56 शेवटचा मेसेज केलाय. त्याच्या आत्म्यास शांती लाभो. शेवटचा मेसेज देखील Sachin Pilgaonkar यांनी दाखवलाय. त्यात लिहिलंय, माझ्या वयामुळे लोक मला अनेकदा प्रौढ समजतात. पुढे सांगताना ते म्हणाले, सुप्रिया 3 दिवसांपूर्वी सतीश आणि मधुला भेटायला गेली होती. मी शूटिंगमध्ये बिझी होतो, त्यामुळे जाऊ शकलो नाही. त्यांनी तिथे गाणी लावली होती. त्यावर सुप्रिया आणि मधुने डान्सही केला. आम्ही दोघे सतत मेसेजवर बोलत होतो. खरं सांगायचं तर आज दुपारी 12:56 मला त्याचा एक मेसेज आला. त्याच्या जाण्याने इंडस्ट्रीचं मोठं नुकसान झालंच आहे, पण ही माझ्यासाठी खूप मोठी वैयक्तिक हानी आहे. Satish Shah यांनी अनेक हिट चित्रपटांमध्ये काम केलंय. त्यांच्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षकांची पसंती मिळाली. शिवाय गंमत जम्मत, वाजवारे यासारख्या मराठी चित्रपटातही त्यांनी काम केलं. अशा या हरहुन्नरी कलाकाराला राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.